अप्पासाहेब, प्रभाग क्रमांक 13 मधून तुमचे चिरंजीव निवडणूक लढवत आहेत, Mahayuti चे ते अधिकृत उमेदवार आहेत. नेमकं काय सध्या चित्र आहे?
आम्ही प्रभाग क्रमांक 13मध्ये जवळपास 8-10 दिवसापासून प्रचार करतो आहोत. Mahayuti चे तिन्ही उमेदवार सोबत प्रचार करतायत आणि त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला ह्या प्रभागामध्ये मिळतो आहे. जनतेला विश्वास असा वाटतो की Mahayuti चं सरकार राज्यामध्ये आहे, Mahayuti ची सत्ता ही महापालिकेमध्ये येणार आहे आणि त्यामुळे प्रभाग क्रमांक 13चा जर विकास करायचा असेल, इथली कामं जर पूर्ण करायची असतील, इथं अनेक प्रकारच्या सुविधा द्यायच्या असतील तर या ठिकाणी Mahayuti चेच उमेदवार निवडून दिले पाहिजे, अशा पद्धतीची धारणा ही या प्रभागातल्या जनतेची, नागरिकांची, मतदार बंधू भगिनीची झालेली आहे आणि त्यामुळे उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय.
प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपच्या बंडखोर उमेदवारांनी तुमचं टेन्शन वाढवल्याचं या ठिकाणी बोललं जातं. नेमकं कशा पद्धतीचं ते आव्हान आहे आणि तुम्ही कसं थोपवाल ते?
अजिबात टेन्शन वगैरेचा हा भाग नाही आहे, कारण Mahayuti ची जी आमची झालेली Mahayuti त्याच्या माध्यमातून खूप मोठी ताकद ही समोरच्याच्या समोर उभी आहे आणि अपक्ष उमेदवार म्हटला की त्याला काही मर्यादा आहेत. परत त्यांनी भारतीय जनता पार्टीने त्यांना मागच्या कालावधीमध्ये निवडणुकीला उमेदवारी दिली, त्यांना स्थायी समितीचे सभापतीपद दिलं. पक्षाचा आदेश आल्याच्या नंतर सुद्धा ते माघार घेत नसतील तर ही बंडखोरी झाली आणि पक्षाशी गद्दारी झालेली आहे. त्यामुळे जनता त्यांना माफ करणार नाही. जनतेला समजतं की बाबा यांना इतक्या कमी वयामध्ये भारतीय जनता पार्टीने एवढी संधी दिलेली असताना पण हा माणूस थांबायला तयार नाही. त्यामुळे त्यांना जनता नाकारणार आहे. मतदार बंधू भगिनी त्यांना मतदान करेल असं मला वाटत नाही. खूप मोठ्या फरकाने पराभूत होतील.
पण जळगावमध्ये Mahayuti च्या माध्यमातून तुम्ही निवडणूक लढवताय, पण जर काही दिवसांपासूनचं जर आपण चित्र पाहिलं तर मुख्यमंत्र्यांच्या रोड शोला राष्ट्रवादीचे नेते त्या ठिकाणी कुठं दिसले नाही. परत काल परत उपमुख्यमंत्र्यांचा रोड शो होता, त्या ठिकाणी देखील राष्ट्रवादीचे पदाधिकारी दिसून आले. कुठेतरी Mahayuti मध्ये विसंवाद दिसतोय का?
असं आहे, संवाद बरोबर चाललेला आहे. Mahayuti च्या ज्या काही मीटिंग्स वगैरे होत असतात तिथं आम्ही उपस्थित असतो, सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते. मुख्यमंत्री महोदय जेव्हा आले त्यांना रिसीव्ह करण्यासाठी आमच्या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष संजय पवारजी आणि मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. रोड शोमध्ये सुद्धा मी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत त्यांच्या गाडीवर होतो आणि ती रॅली संपेपर्यंत मी सोबत होतो.
त्यामुळं असं काही म्हणता येणार नाही की आम्ही तिथं नव्हतो. काल उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब येणार होते, तिथं पण आम्ही जाणार होतो, परंतु नंतर निरोप मिळाला की शिंदे साहेब येणार नाही आहेत. त्यामुळे मग आम्ही तिथं गेलेलो नव्हतो आणि आम्ही यायला पाहिजे असं काही आग्रह आम्हाला केलेला नव्हता, त्यामुळे आम्ही तिथं नव्हतो. परंतु युतीचं जे काही चाललेलं आहे कामकाज किंवा प्रचार असेल, मिटिंग्स असतील, त्या ठिकाणी आम्ही एकत्रित असतो.